महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानाचा मुजरा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना मनापासून नतमस्तक होते. त्याचप्रमाणे आज आपल्या मालवण नगरीत ज्यांचं आगमन होणार आहे असे आपल्या सर्वांचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं सुद्धा या मालवण नगरीत मालवणची रहिवासी आणि शिवसेना परिवाराची एक सदस्य म्हणून मनापासून स्वागत करते. त्याचप्रमाणे व्यासपीठावरती सर्व स्थानापन्न झालेले सर्वच मान्यवर आणि आपण सर्व शिवसेना या कुटुंबातले सदस्य. आज बघा, गेले 4 दिवस आपण बघतोय की ह्या राजकारणाला कशा पद्धतीनं कलाटणी लागलेली आहे. मी या सगळ्या गोष्टींवरती बोलण्याएवढी मोठी कार्यकर्ती नाही, पण मी आज एक तुम्हाला नक्की सांगू इच्छिते की गेल्या 4 दिवसापूर्वी जे काही आमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत आदरणीय देवदत्त सामंत साहेब यांच्यावरती ज्या पद्धतीने ताशेरे ओढले गेलेत की कोण दत्ता सामंत, मला या सगळ्या गोष्टींवरती बोलण्याचा अधिकार नाही कारण मला तेवढा राजकारणाचा अनुभव नाही, पण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी सांगते की ज्याच्या नावातच देव आणि दत्त आहे असा हा देव माणूस म्हणजे दत्ता सामंत आहे. मी मगापासून व्यासपीठावरती बसल्यानंतर पाहतेय की एक जिल्हा प्रमुख असून सुद्धा तो माणूस आज इथे खुर्च्या लावतोय. हा खरा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. आज आपण बघितलं की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरती कशा पद्धतीनं ते खेचून आणण्यासाठी प्रयत्न केला. आज आमच्या नारायणराव राणे साहेबांची ही इच्छा होती की मराठा आरक्षण म्हणून आम्हाला आरक्षण द्या, कुणबी म्हणून आम्हाला आरक्षण नको आहे. मी जर मराठा असेल तर मी मराठा म्हणूनच मेलो पाहिजे आणि मला तेच आरक्षण मिळालं पाहिजे, मला कुणबी म्हणून आरक्षण नको आहे. याही मताची मी एक मराठा कन्या आहे. जर आपण आरक्षण जर मिळत नाही आणि अशा पद्धतीचं खोटं आरक्षण मिळवून जर आपण नगरपालिका लढवत असू तर ती नगरपालिका जर आपल्या ताब्यात आली तर आपण किती खोटे कारनामे करू आणि नगरपालिका लुटू, याचं जिवंत उदाहरण म्हणजे ही गोष्ट आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, राजकारण हे करायचं असतं पण त्याच्याही पलीकडे समाजकारण हा खूप महत्वाचा, ही महत्वाची एक घटना, एक महत्वाची बाब असते. जो आज बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 साली शिवसेना हा पक्ष काढला, त्या शिवसेना पक्षाचं ब्रीदवाक्य हेच होतं की 20% राजकारण आणि 80% समाजकारण. व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि आपण सर्वजण आजपर्यंत हेच करत आलो. आपण फक्त कुठेतरी राजकारणाकडे 20% बघितलं की ते एक माध्यम आहे म्हणून, पण आज आपल्याला समाजकारण करायचं आहे आणि हे समाजकारण करण्यासाठी आपल्याला तुमच्यासारख्या आणि यांच्यासारख्या नेते मंडळींची गरज आहे. आज आपण बघतोय की निलेश साहेबांना कशा पद्धतीने एकटं टाकलं जात आहे, पण मी महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक नेते मंडळींना हे सांगते की निलेश राणे साहेब हे कोकणचे भाग्यविधाता नारायणराव राणे साहेब यांचे सुपुत्र आहेत. त्यामुळे तुम्ही कितीही षडयंत्र रचलत तरी सुद्धा ही कोकणची भूमी त्यांना कधीही एकटं टाकणार नाही. बंधू आणि भगिनींनो, मोठं राजकारण बोलण्या एवढी मी अजिबात मोठी नाही, पण एक या नगरपालिकेच्या माध्यमातून या सक्रिय राजकारणात मी कुठेतरी सहभागी झाले. आज या ठिकाणी आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत आदरणीय ममता वराडकर मॅडम यांनी गेली 10 वर्ष नगरपालिकेत अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. त्यामुळे माझा आज विश्वास आहे, एक मालवणची नागरिक म्हणून माझा विश्वास आहे की येणाऱ्या 2 तारीखला आपण त्यांना चांगल्या बहुमतानं नक्की निवडून देणार आहात, त्याबद्दल शंकाच नाही. या ठिकाणी मान्यवरांचं आगमन होत आहे, त्यामुळे मी माझं आवर्त घेते, पण एक तुम्हाला सांगते की एक मालवणची कन्या म्हणून सांगते की या 20 नगरसेवक आणि आमच्या नगराध्यक्षांबरोबर संपूर्ण मालवणचा विकास करण्यासाठी, मालवणचा कायापालट करण्यासाठी ही Poonam Chavan सुद्धा तेवढीच जबाबदार असणार आहे. त्यामुळे फक्त प्रभाग 4 मध्येच नाही तर मालवणच्या सर्व जनतेला मी इथून आवाहन करते की येणाऱ्या 2 तारीखला आपण ज्या लाडक्या भावानं आपल्याला लाडकी बहीण योजना दिली त्या भावाला आपल्याला विसरायचं नाहीये. त्यामुळे येणाऱ्या 2 तारीखला आपण धनुष्य आणि धनुष्यबाण या चिन्हावरती आपलं मत द्यायचं आहे आणि आपल्या निलेश साहेबांचे, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. या ठिकाणी मला आयोजकांनी माझे 2 शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून धन्यवाद करते.